चोला, मेरा रंग दे बसंती चोला. ऐका, कपड्याचं महत्व किती आहे. तुम्हाला एवढा स्वाभिमान कशाचा आहे बाबा? ये वो चोला है कि जिसपे रंग चढ़े ना दूजा, हमने तो बचपन से की थी इस चोले की पूजा, कल तक जो चिंगारी थी वो आज बनी है शोला. मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. भाव आहे, प्रेम आहे, शिवजींचं प्रेम आहे परंपरेवर. हा जन्म तत्व आहे. पुढे नवम स्कंदाला आरंभ झालेला आहे. वैवस्वत मनूची कथा आलेली आहे. सूर्यवंशाची ही कथा आहे. मी विस्तार करणार नाही, शब्दशः सांगून पुढे चालेल. या सूर्यवंशामध्ये अनेक राजे झाले. कश्यप ऋषी आणि अदिती मातेपासून सूर्य नावाचा पुत्र झाला. त्याला त्याच्या संज्ञा नामक पत्नीपासून दहा मुलं झाली जवळजवळ. इक्ष्वाकू, नृग, शर्याती, दृष्ट, करुष, हरिश्चंद्र, कुशग्र, नभग, कवी, अनेक मुलं झाली. हा सूर्यवंश आहे. या सूर्यवंशामध्ये पुढे मरुत नावाचा राजा झाला. याने एक यज्ञ केलेला आहे, पण त्या यज्ञाकरता आचार्य मिळाले नाही. नारदजींनी सांगितलं, बाबा जा, संवर्तक नावाचे ऋषी आहे, रोज ते काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला येतात. रस्त्यामध्ये जर प्रेत दिसलं तर ते परत निघून जातात. राजाने प्रेत घेतलं, रस्त्यामध्ये बसला. संवर्धक आले, प्रेत दिसलं, प्रणाम केला आणि परत निघणार तर पाय धरले. हे साधू पुरुषा, माझी विनंती आहे बाबा, मला यज्ञ करायचा आहे आणि तुम्ही त्या यज्ञाकरता यावं अशी इच्छा आहे. ठीक आहे राजा. अनुशासन पर्वामध्ये ही कथा आलेली आहे महाभारतामध्ये, सुंदर कथा आहे. पुढे यांचा यज्ञ पूर्ण झाला. यांच्या वंशामध्ये नभग नावाचा राजा झाला. त्यांचा मुलगा नाभाग तपश्चर्या केली. या नाभागाच्या घरी अंबरीश राजे जन्माला आले. आपल्याला कथा भाग माहिती आहे. आपली वेळ संपत आलेली आहे.